नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मी शॉपिंग बॅगचा वापर करून खूप छान पद्धतीने मोबाईल पाऊच बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो, कसा बनवला आहे. तर हे बघा, मी आता याची लांबी सांगते. लांबी आहे, मी घेतली आहे लांबी याची 19 इंच आणि रुंदी घेतली आहे 6.5 इंच. आणि आता आपण इथे कट करून घेऊयात. खूप छान आणि इतका सुंदर पाऊच बनलेला आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो. तर हे बघा, शॉपिंग बॅग पण कट करून घेतली आहे आणि आपण जो डिझाईनचा कपडा घेतला आहे ते पण आता हे सगळीकडून चारी बाजूकडून आपण स्टिच करून घेऊयात. आणि एका साईडने आपल्याला थोडंसं दुमतून म्हणजे फोल्ड करून आपल्याला अशी एक शिलाई करून घ्यायची आहे एका साईडने कडेने. तर हे बघा, आता 7 इंचांनी आपल्याला फोल्ड करायचं आहे. हे बघा, असं 7 इंचांनी. आणि आता इथं आपण त्याच मापाचा आपण आणखीन एक शॉपिंग बॅगचा छोटासा पीस घेणार आहोत आणि एका साईडने फोल्ड करून शिलाई करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला त्यामध्ये अटॅच करून घ्यायचं आहे पॉकेट बनवण्यासाठी. तर बघा, हे नंतर लावून घेऊयात. अगोदर चेन लावून घ्यायची आपल्याला 2 इंचावरती. हे बघा, आपण जिथे फोल्ड करून शिलाई केली होती तिथे 2 इंचावरती टिक करून मी असं कट केलेलं आहे. आणि आता इथे आपण चेन लावून घेऊयात. आणि ही बघा, चेन शिलाई करून घेतल्यानंतर असं फोल्ड करून दापटीप पण त्यावरती देऊन घेऊयात. आणि जो आपण 2 इंचाचा पीस म्हणजे छोटासा कपडा जो कट केला होता तो पण असं उलट्या साईडने ठेवून शिलाई करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला आता पलटून वरतून दापटीप पण घेऊन शिवून घेऊयात आणि एक्स्ट्रा जी चेन आहे ती कट करून घेऊयात. तर हे बघा, आता इथं मी 7 इंचावरती जो फोल्ड केलेला आहे 7 इंचावरती आपण असं कपडा हे चैनीचा जो भाग आहे तो फोल्ड करून टिक करून घेऊयात. आणि इथे पण असं इकडे या साईडने पण टिक करून घेऊन त्यावरती आपण हे पॉकेट म्हणजे हे शॉपिंग बॅगचा आणखीन एक छोटासा पीस जॉईंट करून घेऊयात. म्हणजे आपलं हे पॉकेट तयार होईल आणखीन एक. जो एक्स्ट्राचा जो जास्त झालेला आहे कपडा तो कट करून घेऊयात. तर हा एक झाला आहे आणि इथे एक चैनीचा एक पॉकेट तयार होईल. त्यासाठी मी दुसरा एक पीस घेतलेला आहे त्याच साईजचा 7 इंचाचा. आणि हे बघा, असं आतमधून फोल्ड करून शिलाई करून घेतली आहे आणि सगळीकडून एक शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला.
आणि इथे एक चैनीचा पॉकेट तयार झाला आपला. तर असं फोल्ड करून घेऊयात आणि जो वरचा जो भाग आहे तो मधोमध फोल्ड करून घ्यायचा आहे, जो उरलेला आहे तो, आणि अशी गोलाकार देऊन आपण कट करून घेऊयात. आणि याला बघा मी मॅचिंगचा कपडा म्हणजे लाल कलरचाच मी तिरकस 2 इंचाचा कपडा कट करून घेतला आहे. म्हणजे आपण जसं ब्लाऊजला पायपिंग करतो तसं. आणि उलट्या साईडने मी हे लावून घेतलेलं आहे आणि छोटे छोटे आपण इथे कट मारून घेऊयात आणि पलटून सरळवरती हे असे फोल्ड करून शिलाई करून घेऊयात. म्हणजे छानपैकी पायपिंग आपली छान येईल. जरा जाडसरच पायपिंग करून घेऊयात आपण. आणि बघा आता मी फोल्ड करून घेतलेला आहे, तर बरोबर आलेला आहे. तर आता इथे आपण शिलाई करून घेऊयात साईडनी. तर आणि याला पायपिंग करण्यासाठी मी लाल कलरचाच कपडा घेतलेला आहे, तो आहे बघा 2 इंचाचा. रुंदी आणि लांबी मी 35चा डबल घेतलेला आहे. ज्या डबल घेतलेला आहे याला जॉईन करून मी हे बघा लांब घेतलेला आहे. तर आता इथे आपण उलट्या साईडने म्हणजे खालून लावायचं आहे आपल्याला. सुरुवातीला खालून अटॅच करून घ्यायचं आहे, शिलाई करून घ्यायची आहे. आता हे बघा इथं कट करून असं डबल फोल्ड करून आपल्याला पायपिंग करत शिलाई करून घ्यायची आहे. त्यावरती एक शिलाई करून घेऊयात. आता मी जसं व्हिडिओमध्ये दाखवले आहे डबल फोल्ड करून त्या पद्धतीने. आता तसंच त्याचसोबत आपण जो बंद आहे तो शिवून घेणार आहोत आणि थोडासा कपडा ठेवलेला आहे मी या साईडला आणि ते पण खालच्या साईडने ठेवून हे बघा शिवून घ्यायचे आपल्याला. जो आपला गोलाकारचा जो चंद्राकार गोलाकारचा जो आलेला आहे तिथंपर्यंतच आपल्याला जो बंद आहे तो अटॅच करून घ्यायचा आहे आणि जो पण उरलेला आहे तो पण हे बघा असं फोल्ड करत शिवून घ्यायचा आहे. खूप छान पद्धतीने आपलं पाऊच मोबाईल पाऊच तयार झालेला आहे. मैत्रिणी नक्की ट्राय करून बघा तुम्ही.
तर इथे आपल्याला एक स्टिकर लावायचा आहे, तर टिक करून घेते आणि स्टिकर लावल्यानंतर दाखवते. बघा, मी इथं स्टिकर लावून घेतलेला आहे. तुमच्यापाशी जो टच बटन असतो तो पण तुम्ही लावून घेऊ शकता. तर हे बघा, आता मी हे बघा याच्यामध्ये आपण मोबाईल पण ठेवू शकतो आणि आपले जे काही कार्ड असतील महत्त्वाचे ते पण ठेवू शकतो आणि या चेनच्या ह्याच्यामध्ये आपण पैसे पण ठेवू शकतो. तर हे आपले 3 पॉकेटचा पाऊच तयार झालेला आहे. तर बघा, मी शॉपिंग बॅगचा उपयोग करून खूप छान पद्धतीने मोबाईल पाऊच बनवला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि हा पाऊच कसा वाटला हे गोड कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छानशी कमेंट करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया दुसऱ्या आणखी छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.